ओम नमो आदेश मित्रांनो. व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की जे मित्र आहे म्हणजे आपले इन्स्टावरती आणि यूट्यूबवरती, ते मला कॉल किंवा मेसेज करून विचारता की सर इथं पाणी आहे का, सर इथं पाणी आहे का. मी सांगतो जिथं असेल तर तिथं मी सांगतो हो आहे पाणी, आणि ज्या ठिकाणी पाणी नाही त्या ठिकाणी मी डायरेक्ट सांगतो की पाणी या ठिकाणी नाही. आणि राहिला दुसरी गोष्ट की भरपूर जण आहे का ते स्वतः पॉईंट काढताय, चांगली गोष्ट आहे पॉईंट काढताय, पण ते पॉईंट काढल्यानंतर मला सांगा चला मला फोटो टाकवा, त्या पॉईंटचा फोटो काढून जर टाकला तर अतिउत्तम सांगू शकतो मी या ठिकाणी पाणी आहे का. भरपूर जणांना मी असं सांगितलेलं आहे की भाऊ या ठिकाणी पाणी नाही आहे, या ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जा, तुम्हाला दिशा सांगतो मी, दिशा सांगून कोणत्या दिशेला आहे आणि किती फूट त्या पॉईंटपासून पुढे जावं लागेल, आपला आधी घेतलं आपल्या पाहिलेला पहिला पॉईंटपासून पुढे किती जावं लागेल ते सगळं काही सांगतो. आणि शंभर टक्के त्या ठिकाणी पॉईंट निघणार, पाणी पण निघणार, सगळं काही होणार. आणि जेवढं मी सांगाल तुम्हाला दोन इंच पाणी लागेल, एखाद्या वेळी ते जास्त बी लागतं आणि दोन इंचपेक्षा कधी कधी दीड इंच पण लागतं, पण असं कधीही होत नाही का तो बोर कोरडा गेलेला आहे. हा असं नाही का एखादा समजा वीस वीस फोटो जर आले मला, वीस जणांचे वीस फोटो जर आले तर वीस फोटोमधून एखादा पॉईंट असा राहतो का त्या ठिकाणी फॉल्टी क्षेत्र असल्यामुळं तो पॉईंट कोरडा जाऊ शकतो. असं काही नाही का मी पण म्हणत नाही स्वतः का माझी सक्सेस सगळे पॉईंट सक्सेस होत्या, वीसमधून एक पॉईंट नाही होत सक्सेस, असं काही नाही त्याचंवालं. आणि तुम्ही जास्त लोड नाही घ्यायचा त्या गोष्टीचा. आणि आपण प्रत्येक वेळ म्हणतो आपण की या ठिकाणी पाणी आहे किंवा नाही, किंवा ते पाणी असून बी लागलं नाही, किंवा म्हणता आपल्या नशिबात नसेल, नशिबाचा भाग नाही तो, तो भाग पाणी आपल्याच आपण शोधणार आहे आणि नशिबाचा वगैरे काही भाग नाही. समजा आता हे नशिबात जर पाणी नसतं तर मला एक म्हणायचं आहे, आपण म्हणतो नशिबात पाणी नाही, मान्य आहे मला नशिबात पाणी नाही. समजा मी आलो तुमच्याकडे, माझ्याकडनं बोर कोरडा गेला, कोरडा गेल्यानंतर दुसरा पानाडे आला, त्याने तुम्हाला पॉईंट दिला, त्या ठिकाणी पाणी लागतं, मग ते कसं, मग त्याचं नशीब कुठे गेलं? असं काही नाही आहे, नशिबाचा कोणताही दोष नाही. आणि मेन एक मुद्दा आहे माझ्याकडं की मला एका जणांनी म्हणजे कॉल केला होता की सर आपला बोर आहे, तो बोरचं पाणी त्याला इतकं पाणी आहे त्या बोरला की बास कधी. तर त्या माणसाने ते मला फोटो पाठवला त्या काकांनी, त्याचं बोरचं जे त्यांचा प्रॉब्लेम असा आहे की ते म्हणताय की बोर घेतल्यापासून आमच्या घरामध्ये चिडचिड वगैरे आजारी वगैरे सगळं काही दुखणं चालू आहे. मला एक मी त्यांना एकच सांगितलं, मी चेक करून सांगितलं, मी पण बडे बाबा मच्छिंद्रनाथाला विचारलं, मला देवाने सांगितलं कोणत्याही गोष्टीचा प्रॉब्लेम नाही त्या ठिकाणी, <coughs> त्या ठिकाणी कोणत्याही गोष्टीचा प्रॉब्लेम नाही, असं काहीच नाही.
असं त्या ठिकाणी काहीच नाही की समजा आता बोर घेतला आणि बोरमुळं असं झालं तसं झालं, हे अशी कोणतीही गोष्ट नाही. ते धरणी मातेचं देणगी ते ती आपण स्वीकारली, आपल्याला पाणी दिलं, सगळ्या काही गोष्टी झाल्या. पण कधीही असं शंका आणायच्या नाही. त्या गोष्टीला दुसरं कारण असू शकतं, पण असं कधीच होत नाही का त्या ठिकाणी ते म्हणता मला की आम्ही बोर घेतल्यापासून असं असं अडचण चालू आहे. त्यांना मी काय सांगायचं ते सांगितलं. आणि दुसरी गोष्ट मला एक म्हणायचं आहे, ज्या ठिकाणी आपण पाणी वगैरे बघतो, पाणी बघितल्यानंतर पानडे येतो, पानडे सांगतो या ठिकाणी तीन इंच पाणी आहे, अडीच इंची पाणी आहे, बरोबर आहे. पण त्या ठिकाणी सुद्धा बोर कोरडा जातो. त्याचं कारण असं आहे का कोरड्या लाईनवरती पण नारळ उठतं, कोरड्या लाईनवर पण दगड उठतो, कोरड्या लाईनवर पण रॉड फिरतो. पण प्रॉब्लेम असा आहे, ज्या ठिकाणी कोरडी लाईन आहे त्या ठिकाणी कोणाला सांगता येत नाही त्याच्यामध्ये पाणी आहे की नाही. पाणी असलं तरी नारळ उभं राहतं आणि पाणी नसलं तरी पण नारळ उभं राहतं. फक्त हा भ्रम झालेला आहे की मी पाणी चेक केलं, त्याच्यात पाणी आहे याच्यात नाही. दुसरी गोष्ट अशी आहे का ते कोरडी लाईन आहे, ती कोरड्या लाईनवरती बोर घेतला किंवा ती लाईन भरलेली आहे तिच्यावर बोर घेतला, आपल्याला माहीत राहत नाही. फक्त एवढं आहे, असलं तर लागतं, नसलं तर लागत नाही. आणि दुसरी गोष्ट का ज्या वेळेस पानळेनी तुम्हाला पॉईंट दिला, पॉईंट दिल्यानंतर मला कॉल करा, मॅसेज करा. मी असं कधीच नाही, मी काय किती बी कामात असू द्या, किती पण कामात असलो मी कॉल उचलतो, कॉल उचलून सांगतो सगळ्यांना. मी किती पण कामात असलो तरी कॉल उचलतो, कॉल उचलून सांगतो मला अर्ध्या तासाने फोन करा किंवा रात्रीच्या वेळेस फोन करा, आणि मी सगळ्यांचे कॉल उचलतो. असं काहीच नाही. मला आता रात्री बारा बारा दोन दोन वाजता फोन येतात तरी मी कॉल उचलतो, असं काही नाही कॉल उचलत नाही म्हणून. आणि सगळ्यांना मी पॉईंट दिलेले आहे. आणि ज्यांना नसन दिले गेले की त्यावेळेस माझं काही काम चालू असणार किंवा मी कुठं बाहेर असणार, त्याच्यामुळे मी काही देऊ शकत नव्हतो पॉईंट. कारण की नाही का माझ्यापाशी इकडं कस्टमर राहता, कारण की माझं दुकान आहे, माझं साऊंड सिस्टमचं दुकान असल्यामुळं माझ्याकडं सगळं काम चालू राहतं. आता सध्या लाईट गेलेली होती, वेळ भेटला, कस्टमर बाहेर बसलेले म्हणून मी व्हिडिओ बनवला. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही मला व्हॉट्सअपवरती फोटो टाका त्या पॉईंटचा, नसेल तर शेताचा नकाशा पाठवा. आणि मी दुसरी गोष्ट मला एक म्हणायचं आहे, मी कुठेही जात नाही, मी पाणी शोधायला कुठेही जात नाही. गावातलं असलं, दोन किलोमीटरचं लांबचं असलं तरच मी जातो, दोन पाच किलोमीटरवरती, नाहीतर मी कुठेही जात नाही. आणि जमलंच तर उद्या मी निफाड साईडला येणार आहे, वावीला येणार आहे, वावीला निफाड साईडला. तिथं एका जणाचं पॉईंट चेक करायचं आहे, कारण की त्यांनी मला दोन दोन महिन्यापासून सांगितलेलं आहे. दोन महिन्याला सांगितलं होतं मला की महाशिवरात्री दिवशी तुम्ही आमच्याकडे या, म्हणून मी उद्या एखाद्या वेळेस वावीला जाणार आहे निफाडच्या पुढं. आणि मी कुठं जात नाही, काही नाही. आणि दुसरी गोष्ट, मी कोणाकडे गेलो मला नारळ, रॉड आणि असे कोणत्याही गोष्टी लागत नाही. धन्यवाद मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.